पाऊस चमकतोय भाई. चला घरी चला लवकर.
बापरे, पाणी बघ, धबधब्याला वाट झाली काय पाण्याची?
व मित्रांनो, आज आपला तिसरा दिवस आहे गावाला. आता आम्ही वाड्यावर चाललोय, तिकडचं गणपती नाचवायला दीड दिवसाचा. चला आता गणपती नाचवायला जाऊ. खूप लांब जायचं आहे आपल्याला वाड्यावरती. ऊन बघा कसा कडकडीत पडलाय.
जनावरांनी आता बाहेर.
जनावर निघतील. ढोलकीवाले आहे आरामात जा, तर भिजव सगळा. मी पण ठेवतो खिशात मोबाईल. मित्रांनो, आपण हे जे ब्लॉग्स रेकॉर्ड करत आहोत ते कधी येतील माहिती नाही, पण जेव्हा पण अपलोड होतील तेव्हा आवडीने बघा आणि आवडत असतील तर सबस्क्राईब बटन दाबा, काच करून लाईकसुद्धा करा. मानव पोचला वाटतं, मानव पोचला. अरे ग दमलो. बघा सगळीकडे हिरवा गार नुसतं. मला ऊन काय लागतोय यश, किती ऊन लागतोय हा. अरे ग दमलो, आलो शेवटी पोचलो एकदाच वाड्यावर पोचलो. पडलो असतो आता. मानव पहिला गेला आवाज द्यायला. ह्यांचे कुत्रे असतील ना रे?
काय आलं पांढरा ते पण आहे ते.
हम्म. एक इथे गणपती आहे आणि इथे गणपती नाचवायचा आहे. बकऱ्यांचा आवाज येतोय, कामं करतायत. हो, घाबरला घाबरला प्रेम, प्रेम घाबरला.
हे हा इकडं होता गावात ना, का हा दुसरा आहे?
तोच आहे.
हे दोघांना आणला काय परत? कैसा लग रहा है अभी चंगू मंगू?
ए ते सुट्टी ना ते तू
नमस्कार. मला गणपतीच्या पाया कार्टून पाया पडे. बाहर आ गए पापा, बाहर आ गए. देखो चारायला सोडले वाटते ना.
बघ ना तो बघ.
हे बघ गवारी. मस्ती करायला लागले. पडशील त्याला घेऊन.
अ, थांब थांब रे जरा. फोटो काढ, फोटो काढ. हम्म टाकलं ना.
ए प्रेम, तू ह्याला उचल, तू ह्याला उचल.
तुम्हाला उचली.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला अंबे गोंधळाला ये. आई भवानी तुझ्या कृपेने तारती भूताला, गाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला.
आंबे गोंधळ आला रे. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 पदरी ओटी करी आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी आम्ही आंबाचे गोंधळी. हा पान तोरण नेसतो ना आम्ही सर्वाशी जाणतो, सर्वाशी जाणतो ना आम्ही सर्वाशी जाणतो. घावली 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 मायेची मुली आम्ही आंबेचे गोंधळी, आंबेचे गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी. हा बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, मायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, गीचा, बाईचा, भवानी आईचा.
झाले आता सगळे घरी जातोय. पाऊस पण आला. विसर्जन करायचं आहे दीड दिवसाचे गणपती विसर्जन करून घरी. हा काय थांब थांब. दीड दिवसाचेगणपतीविसर्जन. उन्हाळी पाऊस, ऊन पण आणि पाऊस पण. मोरया. बोल आता काय बोलतोय? हा जा उडी मार. पाय घसरला तर फुटशील, आरामात जा. माझेच पाय घसरतात तिथे. अरे अशी काय उडी
हे शेवटचा काय मेसेज द्यायचा काय घरात? आणि सांग तसं दाखवायला घरात.
आईची खोल किती आहे माहिती आहे तिथे? पवन येते त्यामुळे काही प्रश्न नाही. इकडे आरती चालू आहे. दास रामाचा वाटपाय सदना संकष्टी पावावी निरो वर वंदना जय देव जय. मुद्दाम पल्ला सान्या मुद्दाम. हा तुझे मन कामना पूर्ती जय देव जय देव. ते पाऊस कमी झाला.
तो कसा चमकला तिथे. हा पाऊस चमकतोय भाई. चला घरी चला लवकर. चला प्रसाद खायला चला, नैवेद्य देऊ. आम्ही तुला प्रसाद घेऊन येतो. काय येतोयस तू?
तिथे गेलो ना, मधीच दगड आली रे पायाजवळ.
हा दादा दादा दे. शाबास, भारी लागतं.
हा.
चला इकडे. हम्म, मस्त आहे. चला घरी चला. ए मानव कुठे गेला?
हा बाबा.
ए मानव चल. ए रम्यादा चल. <laughs> चल चल चला घरी.
पहिली पहिली मी उडी मारली ह्या ढावात.
पाऊस जोरात येतोय रम्यादा, पाऊस लय जोरात येतोय, चमकतोय.
बापाय, पाणी बघ, धबधब्याला वाट झाली काय पाण्याची?
वर वर लय पाऊस लागला. हो हो रे, जाम पाणी आहे धबधब्याला. आता येईल नदीला पाणी. हा लय लय लागला पाऊस. हा येईल आता तो, येईल खाली येईल. बापरे, येईल येईल आता, येईल हलू हलू.
हो सर्व आता हवा
मित्रांनो, आपला दीड दिवसाचं गणपती विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही सगळे घरी जात आहोत. तर आपल्या <laughs> आपला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जवळच आले आहे.
सबस्क्राईब बटनाला काच करून दाबा. कसा मानव, कसा दाबायचा मानव? सबस्क्राईब बटनाला कसं दाबायचं? <laughs> काच करून.
नाही रे, काय पण नको बोलू.
मग.